श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्.
हा, आता काय चाललं? अरे तो माऊली फोन करत होता, तो तो म्हणला तुम्ही तुम्हाला शिकवत घ्यायचं तर कसं घ्यायचं, काय करायचं एकदम. मग आपल्याला किती घ्यायचं? तो म्हणला तुम्हाला दोन चार महिने लागतील साहेब आणि अं, ते सोडत पद्धत आहे, सोडत पद्धतीने तुमचा नंबर लागला तर लागू शकतो, नाही तर मग सांगता येत
द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
पण ते थोडंसं कसं एक आपला थोडासा हात मोकळा होईल, थोडासा पैसा फार अडकला. कुंपणला गेली, माझ्या ऑपरेशनला गेली, म्हणजे भरपूर पैसा इकडे तिकडे गेला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी नमोस्तुते.
चालेल, मग तसं करतो आपण.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याला निर्विघ्नतेचा टिळा लावणारा श्री गणेश हा आद्य नमस्काराचा अधिष्ठाता आहे.
नंबर लागला तर मग घेता येईल, नंबर असल्यावर.
त्याला नमस्कार केल्याशिवाय कार्याला प्रारंभ होतच नाही. त्यामुळे गणेशाचा आशीर्वाद घेऊन आपण सूक्ष्मांश, नवमांशातीलही सूक्ष्मांश यावर आपण विचार करणार आहोत.
एक गोष्ट अत्यंत महत्वाची आहे की पहिल्या प्रथम आपल्याला फलिताच्या मुख्य आधाराचा एक महत्वाचा घटक जो आहे त्याच्याविषयी माहिती करून घ्यायला हवी. जरी जन्मकुंडलीवरून आपण किंवा ठोकळा कुंडलीवरूनही आपण भविष्य सांगू शकतो, तरी परंतु अंतर्मनाच्या गाभाऱ्यामध्ये शिरल्याशिवाय कोणाच्याच मनातील खऱ्या गोष्टी समजू शकत नाही. आजचं युग कलियुग आहे. मुखवटे धारण करून माणसं जगतात, वरती तोंडावर हसू आणि विचारांच्या अंतर्गाभाऱ्यामध्ये काही वेगळाच प्रकार असतो. हा काय आहे नेमका? या माणसाचं अंतरंग काय आहे हे समजल्याशिवाय फलित कथन करणं म्हणजे फलिताच्या वर वर असलेल्या अंगांना स्पर्श करणं. फलितासाठी आपल्याला खूप खोल डोहामध्ये सूर मारावा लागतो, तेव्हा आपल्या हातात काही मोती येतात. हा सूर मारित असताना नेमकं कोणत्या दिशेने आतमध्ये प्रवेश करायचा आहे, नसता एखाद्या खडकावर डोकं फुटून आपण चकनाचूर होऊ. ती दिशा, तो योग्य भाग आपल्याला लक्षात येण्यासाठीच आपल्याला फलित शास्त्रामध्ये वर्ग कुंडल्यांच्याकडे धाव घ्यावी लागते. वर्ग कुंडल्या ह्या षोडश कुंडल्या आहेत, नव्हे आणखीनही सूक्ष्म आहे. पण या वर्ग कुंडल्यांचे देखील षडवर्ग कुंडली, सप्तवर्ग कुंडली, दशवर्ग कुंडली आणि षोडश कुंडली अशा प्रकारचे चार टप्पे आपल्याला पाहायला सापडतात. पहिल्या षोडश वर्ग कुंडलीमध्ये असो की दशवर्ग, एकादश, कुठल्याही टप्प्यामध्ये, गटामध्ये जेव्हा आपण फलिताचा विचार करतो तेव्हा आपल्याला मूळ होराशास्त्राचं असलेली जन्मांग कुंडली म्हणजे ठोकळा कुंडली म्हणजेच लग्न कुंडली म्हणजे जन्मवेळेची कुंडली म्हणजे जन्मवेळेची आकाशातील ग्रहांची स्थिती किंवा नकाशा हे सोडून काही करता येत नाही. ती कुंडली बघावीच बघावी लागते, अनिवार्य आहे. आणि म्हणूनच आपल्याला भावचलित असो किंवा ठोकळा कुंडली असो, हिच्या हिचा वेर करून कुठंच काही चाचपडता येत नाही. त्यामुळे या कुंडलीचा मान सन्मान खूप मोठा आहे. ती तर आपल्याला बघावीच लागते, कारण दार्शनिक माणसाचं होणार दर्शनच आपल्याला आकर्षून घेणार आहे. त्याच्या अंतःकरणात काय आहे ती गोष्ट नंतरची, पण अगोदर प्रत्यक्ष माणूस काय आहे हे पाहण्यासाठी आपल्याला ठोकळा कुंडली ही पाहावीच लागते. लग्ने देहस्थ विज्ञानम, त्याच्या देहाचं संपूर्ण विज्ञान आपल्याला ही कुंडली दाखवते, कसं आहे, काय आहे, कुठं आहे. परंतु वर्ग कुंडल्यामध्ये एक गंमत आहे की या ठोकळा कुंडलीनंतर आपण चंद्रकुंडलीकडे वळतो, सूर्यकुंडलीकडे वळतो. ग्रहांची लग्नानुसार असलेली स्थानबद्धता आणि स्थान देण्या फल देण्याची स्थान स्थानांतरण लक्षात घेऊन वेगवेगळ्या प्रकारचं फलितही आपल्या डोक्यात येतं. परंतु जेव्हा आपण सूक्ष्म सूक्ष्म आणि सूक्ष्म गोष्टीकडे धाव घेतो, किंबहुना फलिताच्या गाभाऱ्यात आपण शिरू पाहतो, तेव्हा आपल्याला जावं लागतं ते वर्ग कुंडल्यांच्या शोधात. आणि वर्ग कुंडली ही प्रत्येक स्थानाची वर्ग कुंडली आहे, धनस्थानापासून तो व्ययस्थानापर्यंत सगळ्या वर्गकुंडल्या आहेत. खरोखरच आपल्या या ज्योतिषशास्त्रात ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून त्यातील बारकावे टिपण्याचं काम ज्या ऋषी मुनींनी केलं त्यांना खूप खूप धन्यवाद द्यावे लागतील की इतक्या सूक्ष्म अशा विचारापर्यंत ते पोहोचले, जेव्हा की कसल्याही प्रकारचं संगणक किंवा कसल्याही प्रकारची यंत्रसाधना नव्हती, परंतु त्यांची स्वतःची साधना इतकी होती की त्यांच्या मेंदूतच कॉम्प्युटर फिट केलेलं होतं.
आणि उपजतच असलेल्या या ज्ञानाचा उपयोग त्यांनी स्वतःसाठी न ठेवता पिढ्यान पिढ्या अनंतास ते देण्याची त्यांची धडपड ही आज आपल्या लक्षात येते. आश्चर्य वाटतं त्यांच्या बुद्धीचं, ज्ञानाचं कौतुक करावं तितकं थोडं. हे फोन घेऊन जाओ. आणि त्यामुळे आपल्याला या वर्गकुंडल्यांचं पण आकर्षण वाटतं. मग वर्गकुंडल्यांचा अभ्यास कसा करायचा हाही एक फार मोठा प्रश्न सतावतो आणि त्याचं मार्गदर्शन नेमकं आपल्याला मिळावं ही प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येक वर्गकुंडलीला एक न एक विषयाचा भार दिलेला आहे. स्थानांचं विश्लेषण त्या त्या वेगळ्या प्रकारे करण्याची एक खूबी या वर्गकुंडलीतून आपल्याला प्राप्त होते. लग्ने देहस्थ विज्ञान विज्ञानम म्हटल्यानंतर आपल्याला क्रमाने सगळेच स्थान बघावे लागतात. आणि आपण जेव्हा नवमांश कुंडलीकडे जातो, जी कुंडली फलिताचा हृदय, आत्मा, अंतर्गाभा, श्वास म्हटलं तरी चालेल, त्या नवमांश कुंडलीकडे आपण जेव्हा जातो तेव्हा तिथं काय लिहिलेलं आहे, आपल्या ऋषीमुनींनी त्याला कशाचं प्राधान्य दिलेलं आहे, तर नवमांशे तू कलत्र सौख्यम. कलत्र म्हणजे आपला जीवनसाथी, जीवनसाथीच्या कडून मिळणार सौख्य. नव आपल्याला साहजिकच उत्सुकता लागते की नवमांश कुंडलीमध्ये जर कलत्र सौख्य असेल तर मग असं का म्हटलं जातं की फलिताच्या कुठल्याही प्रश्नाचा विचार करायचा असेल तर नवमांश कुंडली पाहणं अपरिहार्य आहे. हे विधान आणि आपल्या ऋषीमुनींनी दिलेलं नवमांशाचं जे विषयाचं विश्लेषण, काही तंत्र ताळबोध लागतो का? लागतो, नक्की लागतो.
बघा, मला हेच अगोदर स्पष्ट करून सांगायचं आहे की कलत्र सौख्य म्हटलेलं आहे. कलत्र म्हणजे पती पत्नी किंवा आपल्या जीवनात येणारे सहकारी. आता कलत्राचा अर्थ असा हा मी घेते आहे, कलत्राचा अर्थ खर तर आपली पत्नी किंवा पती असाच होतो. म्हणजे वैवाहिक जीवनाचं संपूर्ण सुख दुःख हे या कुंडलीतून अभिव्यक्त करता येतं असं आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. पण ही कुंडली दशमा दशम स्थानाचं दशम स्थानही आहे. ही कुंडली पंचम स्थानाचं तृतीय स्थानही आहे आणि सुखस्थानाचं सुखस्थानही आहे. म्हणजे त्यामुळं या कलत्र कुंडलीचा विचार करीत असताना आपल्याला या सगळ्या सुखदुःखाला स्पर्श करावा लागतो. आणि आणखी एक आश्चर्याची वेगळीच गोष्ट तुमच्या सर्वांच्या लक्षात आणून द्यायची, ती म्हणजे कलत्र सौख्यम आपण कुठून पाहतो? सप्तम स्थानावरून. पण ही कुंडली मुळी सप्तम स्थानाची नाहीच, ही नवम नवम स्थानाची कुंडली आहे, जिथे आपण भाग्याचा प्रादुर्भाव काय होतो ते पाहतो आहोत. बघा, पुत्रपौत्राचा विचार करायचा तर आपल्याला पंचम स्थानाकडे धाव घ्यावी लागते. पण पंचम स्थानाचा विचार करत असताना सप्तमांश कुंडलीचा विचार आपण करतो, कारण ती सप्तम स्थानाचं सूक्ष्म चित्र आहे. अशा काहीतरी वेलांट्या मांडलेल्या आहेत, त्यामुळं या गोष्टीचा अंतर्भाग जर आपल्याला तपासायचा असेल तर नवमांश कुंडली म्हणजे भाग्यस्थानाची असलेली सूक्ष्म अशी कुंडली. मग त्याला कलत्र सौख्य का म्हटलंय हो? कलत्र सौख्य म्हणजे माणसाच्या जीवनाचा जेव्हा अध्ययन संपल्यानंतर गृहस्थाश्रमाचा जो भाग असतो, म्हणजे जवळजवळ एक तृतीयांश जीवनाचा भाग हा बालपण अध्ययन यामध्ये जातो, पण पुढील राहिलेला दोन तृतीयांश भाग किंवा तीन चतुर्थांश भाग जीवनाचा हा कलत्र सौख्यातच असतो.
जीवनसाथी चांगला मिळाला तर धन्यो ग्रस्ताश्रमा असं म्हटलेलं आहे. जर जीवनसाथी चांगला मिळाला तर ग्रस्ताश्रमामध्ये देखील आपल्याला सत्कार्य करून सहजीवनाचा सुखाचा आनंद घेता घेता समाजकार्य, सहकार्य, उत्तम व्यवसाय, उत्तम मुलं, चांगली संतती आणि उत्तम घर. घर फक्त घराला चार भिंती म्हणजे घर नाही म्हणतो, घरातलं सौख्य, घरातला आनंद हा कधी प्राप्त होतो? हा सहकारी जीवनाचा जर चांगला असेल तरच. म्हणजे आयुष्याच्या जवळजवळ तीन चतुर्थांश असलेल्या भागाला स्पर्श करती हीच कुंडली. आणि त्यामुळं नवमांश कुंडली ही फलिताचा गाभा आहे, आत्मा आहे, हृदय आहे, अंतःकरण आहे, सगळं काही आहे असं म्हटलं जातं, ते वावगं नव्हे. आणि त्यासाठीच आपल्याला या नवमांश कुंडलीचा सूक्ष्म ते सूक्ष्म स्तरावर जाऊन अभ्यास करणं आवश्यक आहे. कारण माणसाच्या जीवनामध्ये येणारे चढ उतार, येणाऱ्या विविध अशा प्रकारच्या संधी आणि त्यातून प्राप्त होणारा सौख्याचा आनंद कंद हा आपल्या भाग्यानेच मिळतो की नाही? आणि मग भाग्यस्थानाची जर ही कुंडली असेल तर तुमच्या भाग्यानेच तुम्हाला चांगली पत्नी किंवा पती मिळणार आहे. तुमच्या भाग्यानेच तुम्हाला उत्तम पुत्र पौत्र किंवा पुत्री प्राप्त होणार आहे. पुत्र असावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, तसा हा असामान्य कर्तबगार पुत्र हा तुमच्या भाग्यानेच तुम्हाला मिळणार आहे. व्यवसाय असो, धनप्राप्ती असो, स्थावर इस्टेट असो, तुमचा पराक्रम असो, तुमच्या भाग्याशी निगडीत आहेच. आणि मग जर ही भाग्यस्थानाची कुंडली असेल तर ती अवघ्या फलिताला कवेत घेणारी कुंडली आहे असं म्हटलं तर का वावगं होऊ शकतं? त्यामुळं नवमांश कुंडली ही तुमच्या रक्ताच्या थेंबा थेंबाची कुंडली आहे, ती तुमच्या श्वासा श्वासाची कुंडली आहे.
तुमचा रोजचा होणारा जो श्वास आहे तो देखील नवमांश कुंडली व्यक्त करते, बोलते. इतकी ती सूक्ष्मपणे बघावी लागते. म्हणजेच अर्थात फलिताचा आदर करताना आपण ठोकळा कुंडलीचा जरी आदर केला तरी परंतु आपण त्यातील गुहेमध्ये, त्यातील अंतरंगामध्ये शिरताना पहिल्या प्रथम आपण ठेचाळतो, थांबतो, पाहतो कौतुकाने, ते म्हणजे आपल्या भाग्याकडे. अरे काय माझ्या या नशिबाचे दशावतार आहेत, का मला इतकं दुःख होतंय, किंवा काय ठेवलंय माझ्या नशिबात वाढून की मी इतक्या वाईट परिस्थितीतून जातोय, किंवा काय माझं नशीब आहे हो, मला इतक्या सहजगत्या या गोष्टी मिळाल्या. नुसत्या भौतिक नाही, भौतिकाच्या पलीकडे गेलेल्या अशा, ऐहिकाला सोडून गेलेल्या अशा अशा प्रकारच्या आत्मतत्वाच्या, मोक्षतत्वाच्या, चिरामय आनंदाच्या, निरामय जीवनाच्या गोष्टी देखील हीच कुंडली बोलते, हीच कुंडली दाखवते. कारण वैवाहिक जीवन हे दुसऱ्या टप्प्यात संपत असं म्हणायला हरकत नाही. मुलं बाळ होतात, गृहस्थाश्रम चालतो, मुलाबाळांचे लग्न होतात, कर्तव्यातून माणूस मुक्त होतो तरी घरातच राहतो, त्याला म्हणतात वानप्रस्थाश्रम. मुलं हातात कारभार घेतात तरी सुरुवातीला आपल्याला काळजीच असती, मुलं नीट करतील का, आपण लक्ष घालून त्याला वारंवार सांगतो. आणि तो जेव्हा म्हणतो बाबा आता लक्ष घालणं सोडून द्या, माझ्यावर सोडा तुम्ही, तेव्हा तो सुरू होतो वानप्रस्थाश्रम. चिंतेत का होईना आपण आपण घरातच राहतो. आणि जेव्हा आपण खऱ्या अर्थाने या सगळ्याला विटतो आणि म्हणतो की नको, आता ह्या घरात आणि संसारात माझं काय उरलंय, मी एखाद्या मंदिरात, एखाद्या आश्रमामध्ये, एखाद्या अरण्यात झोपडी करून राहील आणि तिथं निवांत जीवन जगेल. शेवटचे श्वास फक्त मी प्रभू चिंतनामध्ये घालवील, या विचारावर येऊन ठेपतो, तो त्याचा संन्यासाश्रम सुरू होतो. आणि या प्रत्येक आश्रमामध्ये कोण साथ देतो? पत्नी किंवा पती. दोघ जण जेव्हा एका विचाराने एकत्र शेवटपर्यंत काम करतात, जगतात, त्या मनोवृत्तीत रमतात, तेव्हा खऱ्या अर्थाने धन्यो गृहस्थाश्रमा म्हणता येत.
गृहस्थाश्रमामध्ये नुसती साथ देऊन चालत नाही, सहजीवन जगणाऱ्यांनी वानप्रस्थाश्रमातही त्यांना एकमेकाची साथ हवी असते. आणि संन्यासाश्रमामध्ये संन्यास म्हणजे अक्षरशः संन्यास नाही, परंतु निवृत्त वृत्ती या सगळ्यातून सगळं सुख दुःखाचा विचार सोडून एका निरामय आनंदासाठी कुठंतरी एकांतात राहण्याची मनोवृत्ती, त्यालाही एकमेकाची साथ हवी असते, मरेपर्यंत हवी असते. म्हणजे कलत्र सौख्य मरेपर्यंत आलं की नाही, आणि कलत्र सौख्य सगळ्याच सुखाला व्यापून उरलंय की नाही. मग जर नवमांश हेतू कलत्र सौख्यम असं म्हणूनही नवमांश कुंडलीच फलिताची खरी मुलाधार कुंडली आहे असं म्हटलं तर ते वावग काय होईल? तुमच्या जीवनात येणारे अडथळे, रोग, मृत्यू, अपमृत्यू, आनंद, दुःख, सुख, घर, ऐहिक गोष्टी आणि शिवाय तुम्हाला प्राप्त होणारे बक्षीस, मान, सन्मान, सगळं काही बोलते ही कुंडली. कारण ही कुंडली फलिताचा खरंच आत्मा आहे. भाग्यस्थानाची कुंडली, प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या भाग्यानेच मिळणार आहे. निरामय आरोग्य, चांगलं जीवन, कसल्याही रोगाविरहित असलेलं तुमचं सुदृढ शरीर, तुमचे मित्र, तुमचे सहकारी, तुमचे शेजारी, तुमचे भाऊबंद, तुमचे आई वडील, त्यांचे नातेवाईक, हे सगळे तुम्हाला सहकार्य करणारे आहेत की तुमच्या विरुद्ध झेंडा उभारून वेगळ्या वाटेनं दौडणारे आहेत. ह्या सगळ्यावर प्रकाश टाकणारी आहे ही नवमांश कुंडली. आणि म्हणूनच ती भाग्याची आहे. आणि म्हणूनच तिला आपण कलत्र सौख्य जरी वाडवडिलांनी किंवा ऋषीमुनींनी म्हटलेलं असलं तरी हे कलत्र सौख्य अखंड आहे, मरेपर्यंत आहे. अखंड सौभाग्यवती भव किंवा दोघांचा जोडा अखंड राहू द्या. अखंड हा शब्द महत्वाचा आहे. आणि ही अखंड फलिताची देण देणारी नवमांश कुंडली आहे. आणि म्हणूनच या नवमांश कुंडलीचा अभ्यास सूक्ष्मरीतीने केल्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही फलित क्षेत्रामध्ये.
ग्रहांचं वैशिष्ट्य, त्यांचं कर्तृत्व, त्यांची मानसिक स्थिती, त्यांची देण्याची प्रवृत्ती, त्यांचं व्यक्तिमत्व हे आणि राशी राशींचं वैशिष्ट्य, वैशिष्ट्यपूर्ण असलेलं व्यक्तिमत्व आणि राशींच्या असलेल्या फलिताच्या पायाभूत माहितीची मजबूती. त्याचप्रमाणे भाव, भावांचं महत्व आणि भावांचं कारकत्व, राशींचं कारकत्व आणि ग्रहांचं कारकत्व यांचा त्रिवेणी संगम जोपर्यंत डोक्यात होत नाही तोपर्यंत फलिताची वाजंत्री वाजतच नाही. आणि मग आपण म्हणतो की जर खऱ्या अर्थाने फलित बघायचं असेल तर नवमांशाकडे धाव घ्या, नवमांश बघा, चंद्रकुंडलीकडून फलित बघा, रविकुंडलीकडून बघा, लग्नकुंडलीकडून बघा, पण नो चान्स टू एक्सेप्ट नवमांश कुंडली. त्यामुळे ही नवमांश कुंडली किती सूक्ष्म रीतीने पाहता येईल, ती काय आहे, ती कशी आहे, तिचं स्वरूप काय आहे, हे बघण्याची आतुरता प्रत्येक मनामध्ये निर्माण होते. आपले पूर्वज ऋषीमुनी फार हुशार होते. नुसती नवमांश कुंडली नाही तर एक कालचक्र कुंडली सुद्धा त्यांनी तयार केलेली आहे. कालचक्र महादशा निर्माण केलेली आहे. महादशा सुद्धा या नक्षत्राच्या पादावरूनच निर्माण होते, पण त्यांनी या कालचक्र दशेलाही इथे एक प्राधान्य दिलेलं आहे. नवमांशातूनच अतिशय सूक्ष्म तळाकडे जाण्याची ही एक वाट, हा एक महामार्ग त्यांनी आपला आपल्याला दाखवला. त्याच्याविषयी आज आपल्याला बोलायचं नाही, परंतु नवमांश कुंडलीचा स्पर्श आपण करीत असताना एका अलवार दुनियेमध्ये जातो. नवमांश, नवमांश, नव अंश एका राशीचे पडणारे नऊ विभाग. सॅमसन.